चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे Sheti Mitra या आवडत्या युट्यूब चॅनलवरती करतो आता मनापासून स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा जो यक्ष प्रश्न आहे की कधीपासून वाढणार आता राज्यामध्ये पावसाचा जोर. सध्या हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की कधीपासून वाढणार आता संपूर्ण राज्यात पावसाचा जोर. जर हा सवाल तुमच्याही मनात असेल तर या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. कारण चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारतोय की जर पंधरा ते वीस दिवसाचा विचार केला मागच्या तर आमच्या तालुक्यात, गावात, जिल्ह्यात, वाडी वस्तीवर कसल्याही प्रकारचा पाऊस कोसळला नाही. जो पाऊस कोसळला तो पेरणी योग्य नाही. अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवांनी या ठिकाणी प्रश्न विचारला की अखेर संपूर्ण राज्यात पाऊस हा कधीपासून सुरू होणार आणि महत्त्वाचा मुद्दा की आमच्या गावात, खेड्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, जिल्ह्यात कधीपासून पाऊस बरसायला सुरू होईल आणि कधीपर्यंत आमच्या पेरण्या आटोपू शकतील. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा जो यक्ष प्रश्न आहे की कधीपासून सुरू होणार आता या ठिकाणी राज्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस. आणि जर याबरोबरच आपण पाहिलं की कधीपासून आमच्या तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर पावसाचा जोर वाढेल आणि कधीपर्यंत होऊ शकतील आमच्याकडे पेरण्या, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत दडलेली आहेत. म्हणून आपणास विनंती करतो की व्हिडिओ हा कृपया शेवटपर्यंत इथं पहा. सध्या जर आपण बघितलं तर आपल्याला चांद्यापासून बांध्यापर्यंत कुठंच पाऊस हा व्यवस्थित दिसत नाही. आज जर आपण बघितलं तर मान्सूनच्या ज्या मुख्य दोन शाखा आहेत, एक आहे अरबी समुद्रातून निघणारी, दुसरी आहे बंगालच्या उपसागरातून निघणारी. दोन्ही शाखा या ठिकाणी अपरिपक्व आहेत. बंगालच्या उपसागरातील शाखा जी आहे ती तर सध्या स्टॉप झाली आहे, कारण तिथलं असणारं सगळं बाष्प व्हिएतनामला चक्रीवादळ आल्यामुळं तिकडे गेले. आणि दुसरीकडे विचार केला अरबी समुद्रातील शाखा ही काही प्रमाणात ॲक्टिव्ह झाली आणि पुढे सरसावत आहे. पण यामुळे जी एक त्या ठिकाणी शक्यता होती की पावसाचा जोर हा तेरा चौदा तारखेनंतर वाढणार, तो मात्र पाऊस कुठे गेला हे तुम्हाला समजावून सांगतो. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये जो पावसाचा जोर वाढणार होता तो बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पामुळे वाढणार होता. पण ढगांचा ताफा इकडे येण्याऐवजी डायरेक्टली तो गेला व्हिएतनामकडे, कारण तिकडे चक्रीवादळ आलं. आणि म्हणून मित्रांनो हा अंदाज आता आपला जो होता की बाबा पंधरा जून नंतर पाऊस धोधो कोसळणार, हा अंदाज सध्या स्थगित झालाय.
मग प्रश्न पडतो की पाऊसच पडणार नाही का? तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा जून नंतर तुम्हाला सांगतो जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस संपूर्ण राज्यात भाग बदलत कोसळणार, म्हणजे सगळीकडे पाऊस होणार नाही, पण आज इथं, उद्या तिथं, परवा तिथं असं म्हणत म्हणत सगळीकडे पाऊस होणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण इथं पाऊस जास्त राहील. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र इथं मात्र पाऊस थोडा कमी राहू शकतो. पण आजपासून राज्यात पावसाचा जोर हा वाढताना दिसू शकतो, ही जमेची बाजू आहे. अठरा एकोणीस तारखेनंतर पावसाचा जोर हा कमी होईल, पण पुन्हा वीस बावीस तारखेनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. पण सध्या तरी तुम्हाला सांगतो आपल्या पेरण्या जूनच्या एंडिंगपर्यंत होऊन जातील, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण लवकरच बंगालच्या उपसागरातील शाखासुद्धा आता ताकदीनं या ठिकाणी पुन्हा एकदा रिटर्न करणार आहे. तर यामुळे सध्या चिंता वाढलेली आहे, पण खूप चांगली बातमी वाटत नसली तरी देखील आनंददायी बातमी की बाबा आजपासून पावसाचा जोर काही प्रमाणात का होईना वाढण्याची आहे शक्यता. तर ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि हा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ होता कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवून शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सदा. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्व आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत मानतो मनापासून खूप खूप आभार.